मराठी महापौर आणि हिंदू मराठी महापौर व्हावा.
भारतीय भारतीय महाराष्ट्राचा, मुंबईचा तोच बनणार.
जी मुंबईमध्ये जी सर्वात मोठी डेव्हलपमेंट दिसते याचं सर्वस्व श्रेय देवभाऊंचं आहे.
Brought to you by Global Saint Angelo's Venture Funding.
Devendra भाऊंचं भाषण असणार आहे आणि एक सभा चालली ती होणार आहे, म्हणजे आपल्या मुंबई महानगरपालिकासाठी.
अच्छा, मुंबई महानगरपालिकेसाठीची होणारी सभा आहे. बरं, आता जे आहे सध्या ते हिंदू मराठी महापौर हवा, मराठी महापौर हवा, तुम्हाला कसा महापौर हवा?
मला एक भारतीय महापौर हवा आहे, नंतर मराठी, नंतर आपलं म्हणजे आपल्या मुंबईमधून कोणी पण असेल.
बरं, तुम्ही भारतीय महापौर म्हणालात म्हणून म्हणजे काय अपेक्षित आहे तुम्हाला?
अपेक्षित म्हणजे आपलं जो भारतीय भारतीय महाराष्ट्राचा, मुंबईचा तोच बनणार.
अच्छा, परदेशातलं तर कोणी निवडणूक लढत नाही, जेवढी काही कॅन्डिडेटची माहिती आहे, मग तुम्ही भारतीय महापौर का म्हटलात?
पण तुम्ही का बाहेरून आणणार आहे का? जो पण आहे भारतीय तर असणार ना, आधार कार्ड असणार.
बरोबर, तेच म्हणते. हा, मग भारतीय का म्हटलात तुम्ही असं मी म्हणते. कारण बघा असं आहे की हिंदू मराठी महापौर होणार असं भाजप म्हणते, स्वतः देवेंद्र फडणवीस म्हणतायत, आणि तरी तुम्ही एक भारतीय महापौर म्हटलात म्हणून
अच्छा, हा हिंदू पण होणार, जो भारतीय आहे तो हिंदू पण होणार, मराठी पण होणार आणि आपला मुंबईमधलाच होणार.
तुम्हाला कोण? हा,
ऍक्च्युली कसं आहे ना, महाराष्ट्र आपली जन्मभूमी आहे आणि आमचे शिवाजी महाराज इकडचे आहेत आणि आम्ही आहे ना निवडणूक असं चाहतो की जे महाराष्ट्र असो आणि हिंदुत्व भगवा धारण करणार असो आणि ह्यामध्ये म्हणजे जाती आणि धर्मचा काहीच भेद नाही, जे पण आहे सार्वभौमिक असायला पाहिजे.
बरोबर आहे तुम्ही म्हणता त्याप्रमाणे, पण मराठी महापौर हवा का?
मराठी महापौर त्याच्यामध्ये हे सक्षम आहे, सर्वांना बघायला पाहिजे तसलं, कारण फक्त महाराष्ट्र महाराष्ट्र करून कसं की जाती आणि धर्माचा वेगवेगळा हे नाही करायला पाहिजे.
अच्छा, इथे आणखीन काही जणांचं आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. काय म्हणताय, कोणाला ऐकायला आलेले आहात?
आमचे तालुका प्रमुख आहेत.
आम्ही आमच्या देवाभाऊंना ऐकण्यासाठी आलेलो आहे.
कुठून आलेला आहात मग ऐकायला?
आम्ही पनवेलवरून आलेलो आहे.
अच्छा, काय ऐकायचंय आज देवाभाऊंकडनं?
देवाभाऊंकडनं आज एवढंच की जे आज महाविकास आघाडी ज्या पद्धतीने ह्या महाराष्ट्रामध्ये त्यांचा जो कामाचा झंझावात आहे आणि आज जी मुंबईमध्ये जी सर्वात मोठी डेव्हलपमेंट दिसते याचं सर्वस्व श्रेय देवभाऊंचं आहे.
पण तिकडच्या म्हणजे महापालिकेची पण निवडणूक आहे ना, मग आज इकडे आलात मुंबईमध्ये ऐकायला?
तालुका प्रमुख आहेत.
मी एक ह्या तालुक्याचा अध्यक्ष म्हणून मी मंडल अध्यक्ष आहे, तर माझं काम आहे माझ्या नेत्याचं जे काय भाषण आहे तिथं त्यांचे विचार ऐकण्यासाठी मी आलेलो,
आज नवी मुंबईत होते ते तिकडे.
ते ऐकूनच आलो.
ते ऐकूनच आम्ही इकडे आलेलो आहेत.
अच्छा, मुंबईचा महापौर कोण हवा?
मुंबईचा महापौर हा आमच्या भारतीय जनता पार्टीचा हवा,
आणि तिथे पनवेलचा
तिथे आमच्या भारतीय जनता पार्टीचा हे शंभर टक्के विजयी आहे निश्चित.
मराठी महापौर हवा की हिंदू मराठी महापौर हवा?
मराठी महापौर आणि हिंदू मराठी महापौर व्हावा.
सगळीकडे महाराष्ट्रातल्या सगळ्या महापालिकांमध्ये?
नाही नाही, मी इथलं सांगतोय तुम्हाला.
मुंबईमधलं. तुम्ही मुंबईचे आहात?
मुंबईमध्ये आणि नवी मुंबईमध्ये.
तुम्ही मुंबईचे आहात?
मी अ, नवी मुंबईचा आहे.
अच्छा, मग का तुम्हाला म- महापौर मराठी हवा?
हा, मराठी हवा.
का?
महाराष्ट्र आहे तर महाराष्ट्रामध्ये मराठीच महापौर पाहिजे.